आम्ही कायद्याचं पालन करायला सांगतोय तुम्ही देशी गोवंशाची कत्तल करू शकत नाही पुरेशी समाजाने किती आंदोलन केली तरी आम्ही परमिशन देऊ शकत नाही पण हे जर नाही घेतलं आणि गाडी जर अडवली तर मग त्याच्यावर कारवाई होणार सर एकंदरीत राज्यामध्ये आता कुरेशी समाजाने आंदोलन सुरू केलेले आहे त्यांचे कत्तलखाने पुन्हा सुरू करावे आणि आम्हाला मान्यता प्राप्त कत्तलखाने करून द्यावे अशी त्यांची मागणी आहे याच्यामध्ये मी खरं सांगतो की एक तर या कुरेशी समाजाने थोडासा अभ्यास करायला पाहिजे कत्तलखाने बंद करण्याचा आदेश कधीच नव्हता आदेश काय होता की देशी गोवंशाची किंवा कत्तल होणार नाही त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत आज महाराष्ट्र गोसेवा आयोग असेल महाराष्ट्र सरकार असेल आपल्या सगळ्यांना आहे ना थोडी माहिती घेणं गरजेचं आहे आणि मला वाटतंय की आपण या माध्यमातून माहिती पोहोचवा दोन हजार पंधरा ला गोवंश हत्याबंदी कायदा आलेला आहे आणि दोन हजार पंधरापासनं गोवंश हत्याबंदी कायद्याचं अंमलबजावणी कमी जास्त प्रमाणात झाली असेल पण आयोग आल्यानंतर अंमलबजावणी जोरात सुरू झालेली आहे तर आम्ही काय करतोय आम्ही कायद्याचं पालन करायला सांगतोय तुम्ही देशी गोवंशाची कत्तल करू शकत नाही पुरेशी समाजाने किती आंदोलनं केली तरी आम्ही परमिशन देऊ शकत नाही आणि जे गोरक्षकांवर गुन्हे होत आहेत ती गोष्ट वेगळी आहे की कायदा हा मात्र कोणी हातात घेऊ नये पण जर कायद्यानी जर त्यांच्यावर कारवाई होत असेल आणि ते गोवंशाची कत्तल करत असतील गोवंशाची वा वाहतूक करत असतील तर निश्चित आम्ही कारवाई करणार आहोत अजिबात त्याच्यामध्ये काही कुठलाही दुमत नाहीये पण अजितदादांनी जे सांगितलं की कायदे हातात घेऊ नये चांगली गोष्ट आहे मग कायदे पाळावे त्यांनी त्यांनी गोवंशाच्या बाबतीत अजिबात आम्हाला कत्तल चालणार नाही कुठली अन अधिकृत वाहतूक चालणार नाही त्यांना हे पण समजून घ्यावं लागेल की वाहतूक करायची असेल गोवंशाची तर त्याची परमिशन पण घ्यावी लागेल आर ओची परमिशन घ्यावी लागेल पशुसंवर्धन खात्याची परमिशन घ्यावी लागेल एक पत्र घ्यावं लागेल पण हे जर नाही घेतलं आणि गाडी जर अडवली तर मग त्याच्यावर कारवाई होणार सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना नागरिकांना ती स्पी लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा